श्रीमान योगी भाग 103वा. आपण ऐकत आहात शिवभारत. छत्रपती शिवरायांची आग्रा मोहीम. रामसिंग अमीन खानाकडे गेला तेव्हा अमीन खान एकटाच बसला होता. वजीर जाफर खान व अमीन खान मिर्झा राजांच्या बाजूचे होते. रामसिंगाने त्यांना आपल्या बाजूला वळवून घेतलं होतं. अमीन खान संचित दिसत होता. रामसिंगाने सामोरे जाता विचारलं, खान साहेब, तातडीनं बोलवलं? आसनाकडे बोट दाखवीत अमीन खान म्हणाला, बसा कुंवरजी, दरबारी मामला ठीक दिसत नाही. दरबारी गुंतागुंत सारखी वाढते आहे. पण जाफर खान तर सांगत होते की 4-8 दिवसात सारं निवळेल आणि बादशाह राजांना भेटीला बोलावतील. उन्हाळी पावसाचा अंदाज सांगता येत नाही, सांगता येईल का? पण दरबारचा अंदाज सांगणं कठीण. मला आज खास बातमी लागली आहे. बादशाहने शिवाजीला मारण्याचा बेत ठरवला आहे. तो बेत पार पाडीपर्यंत फिदाई खानाच्या घरी राजांना ठेवण्याचा हुकूम फुलाद खानाला मिळाला आहे. खानसाहेब, हा दगा आहे, रामसिंग म्हणाला. खरोखरच बादशाहने शिवाजीला मारले तर रामसिंग जबाबदार धरला जाणार होता. मिर्झा राजांनी सारी जबाबदारी रामसिंगावर टाकली होती. दगा कसला, अमीन म्हणाला. अरे जेवढं करता येईल, येणं शक्य होतं तेवढं आपण केलं. शिवाजीनंच हे प्रकरण चिघळवलं ना, त्याला आपण काय करणार? काहीतरी करायला हवं, हे थांबायला हवं, रामसिंग उठत म्हणाला. नाही खान साहेब, हे होता उपयोगी नाही. काही वेळ दोघेही बोलत नव्हते. शेवटी रामसिंगाने निर्णय केला. तो म्हणाला, अमीन साहेब, तुम्ही एक करा, माझा निरोप बादशाहांना कळवा. कसला? बादशाहांना सांगा, त्यानं शिवाजीला मारण्याचा निर्णय केला असेल तर तो चुकीचा होईल. शिवाजीनं आपल्या सुरक्षितपणाबद्दल माझ्या पिताजीचा कौल घेतला आहे. शिवाजीची जबाबदारी माझ्यावरही टाकलेली आहे. बादशाह कसेही वागण्यास मोकळे आहेत, ते हेच करणार असतील तर त्याआधी त्यांनी मला ठार करावं, नंतर माझ्या मुलाला मारून मगच शिवाजीचा निर्णय करावा, असं सांगू. एक शब्दही न वगळता मला निरोप सांगा, नाहीतर शिवाजी वाचू शकणार नाही. आमीन खानाने दुसऱ्या दिवशी सकाळी बादशाहची भेट घेऊन रामसिंगाचा निरोप सांगितला. औरंगजेब तो निरोप ऐकून विचारात पडला. हे राजपूत एक कल्ली न जाणो शिवाजीचा वध होता. दक्षिणेस जयसिंग आणि इकडे रामसिंग बादशाहविरुद्ध उभे राहिले तर?
जयसिंगाशी वैर बादशाला परवडणारा नव्हतो. तो अमीन खानाला म्हणला, अमीन, रामसिंगाला विचार, तो शिवाजीला जामीन राहण्यास तयार आहे का? तो पळाला किंवा त्यानं काही कपट केलं तर जबाबदार तो राहील. जामीन कदबा लिहून दिला तर तो मी विचार करीन. कुंवरला हे सांगताच कुंवरने शिवाजीला जामीन राहण्याचं कबूल केलं. तो तसाच धावत शिवाजीराजांच्याकडे आला. शिवाजीराजांनी सर्व हकीकत ऐकली. राजांनी आपल्या पूजेच्या शिवलिंगावरील बेल उचलून रामसिंगाला वचन दिलं आणि रामसिंगाने सहीनिशी जामीन कदबा तयार केला. शिवाजीराजांच्यासाठी रामसिंगाने स्वतःचा प्राण गुंतविला. दिवाणी खासच्या संध्याकाळच्या बैठकीत तो जामीननामा रामसिंगाने अमीन खानाच्या हाती दिला. याचा स्वीकार करून औरंगजेब म्हणाला, कोरला सांगा की मी त्याची नेमणूक काबूलवर केली आहे. आपली फौज घेऊन शिवाजीसह त्यानं काबूलला जावं. निघण्याचा मुहूर्त बघावा. एका संकटातून बाहेर पडतात न पडतात तो राजे दुसऱ्या संकटात सापडले. राजांनी जाफर खानाची भेट घेतली. त्याला भरपूर नजराणा दिला आणि वजीर जाफर खान मध्यस्थी करायला तयार झाला. आपलं सैन्य आणू दिलंय तर राजांनी काबूलला जाण्याची तयारी दाखवली. औरंगजेब विचारात पडला, खुद्द दिल्लीमध्ये शिवाजीचं सैन्य येऊ द्यायला तो खुळा नव्हता. काबूलचा बेत त्यानं रद्द केला. शिवाजीला निश्चित कोणती वचनं देऊन मिर्झाराजांनी पाठवले आहे याची विचारणा करणारं तातडीचं पत्र औरंगजेबाने मिर्झा राजांना पाठवलं. दिवस उलटत होतं. राजे दरबारच्या मोठमोठ्या सरदारांना भेटत होतं, नजराने देत होतं. राजांची माणसं, महादेव यासारखे नजरबाज आग्रा शहरात फेरफटका मारित होतं, ओळखी वाढवत होतं आणि दरबारचे वातावरण निवळावं म्हणून रामसिंग संभाजीराजांना घेऊन दरबारी जात होता. संभाजीराजांना औरंगजेबाने मानाची कट्यार व पोशाख देऊन गौरवलं होतं. औरंगजेब मिर्झाराजांच्या उत्तराची वाट पाहत होता. राजांच्यावर रामसिंगाचा पहारा होता आणि आपल्यावरील टांगत्या तलवारीचा राजांना वीट आला होता. त्यांनी सोक्षमोक्ष लावून घेण्याच्या हेतून एक अर्ज पाठवला. जर बादशांनी सरकारला दिलेले सर्व किल्ले परत केले तर मी 2 कोटी रुपये खंडणी देईन. मला परत जाण्यास परवानगी मिळावी. माझा मुलगा येथे चाकरीत ठेवण्यास मी तयार आहे. बादशाह जी शपथ घ्यावयास सांगतील ते मी घेईन. मी बादशाच्या शब्दावर विसंबून आलो. माझी निष्ठा मोठी आहे. ज्यावेळी स्वारीचा बेत कराल त्यावेळी बोलवताच मी येईन. बादशाह विजापूर स्वारीत गुंतले आहेत. मला तेथे जाऊन द्या. मी बादशाहसाठी लढा देईन किंवा मरून जाईन.
राजांच्या सारख्या जाणाऱ्या अर्जाने आणि शिवाजीच्या वाढत्या भेटीने औरंगजेबाचा संशय वाढला. तो म्हणाला, मी शिवाजीशी सौम्यपणे वागतो, यानं त्याचं डोकं फिरलंय. घरी जायला मी त्याला परवानगी देईन कशी? त्याला सांगा की त्यानं यापुढं कोणाशीही भेटू नये, रामसिंगाकडे जाऊ नये, सक्त ताकीद द्या. राजांना रामसिंगाचे पहारे कडक झाल्याचे जाणवले. औरंगजेबाने रामसिंगाकडून शिवाजीने त्याच्याकडे राहिलेले किल्ले द्यावेत म्हणून मागणी केली. रामसिंगाने ते निरोप राजांना सांगताच राजा भडकलं. कुंवरजी, तुम्ही मला काय सांगता? इथं बोलावून आणून मला तुमच्या पहाऱ्यात टाकलं. मिर्झाराजांच्या सांगण्यावरून 23 गड मी बादशाला दिले आणि मिर्झाराजांनी टोक परगणा बक्षीस मिळवला. आता राहिलेले गड बादशांना द्यायला सांगून तुम्ही कोणता परगणा मिळवणार आहात ते तरी सांगा. राजांच्या रोखड्या सवालाने रामसिंग थंड झाला. त्याने बादशाला राजांचा नकार कळवला. बादशाह ते ऐकून सावध झाला. त्याने आपले नखे बाहेर काढले आणि फुलाद खानाला 5000 फौजेनेची शिवाजीवरती पहारा बसवण्याला पाठवलं. राजा मंचकावरती बसलं होतं. सायंकाळचा समय होता आणि आपल्या सहकाऱ्यांबरोबर विचारविनिमय करण्यात राजा गुंतला असता संभाजी राजा धावत आलं. आबासाहेब, सैन्य येतंय. त्या घाबरलेल्या बाळ जीवाला जवळ घेत राजा म्हणाला, बाळराज, ही औरंगजेबाची राजधानी. दरबारासाठी आलेला एखादा सरदार शाही मेहर नजरेतून सुटका होऊन माघारी जात असेल. बाळराजे असा हसुदल पाहून घाबरला तर कसं होणार? स्वारांच्या चेहऱ्यावर स्मित उमटणार तोच राजांच्या छावणीभोवती चारी बाजूनी टापांचा खडखडाट उठला. हिरोजी बाहेर धावला. बाहेर उभा असलेला महादेव आत आला. महादेव ओरडला, राजा, घात झाला. छावणीभोवती चारी बाजूनी सैन्याचा गराडा पडला. साऱ्यांच्या तलवारी उपसल्या गेल्या. राजा डेऱ्याच्या दाराशी गेलं आणि टोपांचे गाडे छावणीभोवती लावले जात होते. हजारो घोड्यांचे खूर खडखडत होतं. राजांच्या डोळ्यावर विश्वास बसत नव्हता. राजांचं लक्ष डेऱ्याच्या रोखाने येणाऱ्या एका स्वाराकडे गेलं. हिरवी जरी कलाबुतीची झगमगणारी फतू, मस्तकी किंवा अंगात अंगरखा चोळणा घातलेला स्वार आणि उजव्या हाती लगाम आणि डाव्या हाताची मूठ आपल्या कमरेवर ठेवून मारे IT डेऱ्याकडे येत होता. राजा माघारी वळलं आणि क्षणात तो सरदार डेऱ्यात प्रवेश करता झाला. राजांच्या भोवतीच्या माणसांच्या हातातील तलवारी पाहून त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटलं. तिकडं दुर्लक्ष करून किंचित मान झुकवून तो म्हणाला, शिवाजी राजे, बादशाच्या बंद्याला फुलाद खान म्हणतात. अफसोस की बात है. आपल्यावर पहारा करण्यासाठी मला आणि माझ्या 5000 स्वारांना आज्ञा झाली आहे. आजपासून आपण माझ्या पहाऱ्यात आहात, याची आठवण ठेवावी, ही दरखास्त आहे. राजा सुन्न होऊन ऐकत होतं. हाच तो फुलाद खान की ज्याचं वर्णन काळीज नसलेला माणूस म्हणून करतात. राजांनी त्या धिपाड देहाकडे निरखून पाहिलं आणि म्हणाल, खान साहेब, तुम्ही तुमचं काम करा, आमच्याकडून तुम्हाला त्रास व्हायचा नाही. आपण दोघे बादशाचे बंदे, तुम्ही पहारा करा, आम्ही कैदेत राहू. राजांचा तो शांतपणा पाहून फुलाद खान चकित झाला. अभिवादन करून तो बाहेर गेला. राजा कसंबसं मंचकावरती जाऊन बसलं. बाळ संभाजी राजांच्याकडे धावलं. ते म्हणाला, आबासाहेब, हे स्वार का आले? त्या चिमुकल्या जीवाच्या बोलाने राजांचं धैर्य ढासळलं. एकदम बाळराजांना मिठीत घेऊन राजा म्हणाला, घात झाला, आम्ही फसलो. आणि राजांच्या डोळ्यांच्या अश्रुधारा लागल्या. त्यांच्या शोकाला सीमा राहिल्या नाही. आणि राजे सह्याद्रीचा सिंह अखेर मात्र अडकला आग्र्याच्या किल्ल्यात. चौबाजूनी अडकला, मात्र जाळं मात्र औरंगजेबाने जबरदस्त टाकलं त्या सिंहावरती. अखेर सिंह जेरबंद झाला. जय भवानी, जय शिवराय.